रामजी बाबाला आनंद झाला, जवळ घेऊन बोले भीमाला. रामजी बाबाला आनंद झाला, जवळ घेऊन बोले भीमाला. मिटली माझी तमा, अरे मिटली माझी तमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. मुलगी आधीची पाहिली आम्ही, आम्हा कुठेतरी वाटली कमी. मुलगी आधीची पाहिली आम्ही, आम्हा कुठेतरी वाटली कमी. भिकू धोत्र्याची पाहता तर आम्ही, आमच्या काळजानं दिली हानी. पंचायतला जाऊन मान पंचायता ठेवून, दंड हसत केलाय जमा, दंड हसत केलाय जमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. बालवयात भिवा गेली सोडून भीमा आई, तुझ्याच परी भिवा गेली सोडून रमाची आई. पाच आणि बावंडाचा गौरव आणि शंकराचा, पाच आणि बावंडाचा गौरव आणि शंकराचा. रमा भारत उचले निमा, रमा भारत उचले निमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. परदेशाला जाऊन उच्च शिक्षण घेऊन घरी संसार गाडा रमा वडायची हिमतीनं. परदेशाला जाऊन उच्च शिक्षण घेऊन घरी संसार गाडा रमा वडायची हिमतीनं. रमान गौऱ्या थापून येळ प्रसंगी मोळ्या विकून फार कष्टाची केली सीमा, फार कष्टाची केली सीमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. 14वं माझं लाल मला चिंता होती काल. 14वं माझं लाल मला चिंता होती काल. पडले घरात रमाचे पाऊल, स्वप्न भीमाचे झाले साकार. पाहून सुनीलची मूर्ती या भूवर रमाची कीर्ती. ही कीर्ती झाली तमा, ही कीर्ती झाली तमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. रामजी बाबाला आनंद झाला, जवळ घेऊन बोले भीमाला. रामजी बाबाला आनंद झाला, जवळ घेऊन बोले भीमाला. मिटली माझी तमा, अरे मिटली माझी तमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा. जशी पाहिजे होती या मानसून मला खानदानी भेटली रमा.